नेत्रदान चळवळीच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त आर न्यूजने घेतलेल्या चळवळीच्या प्रवासाचा आढावा.
नेत्रदान चळवळ, प्रकाशाचा संकल्प, दृष्टी जी असेल तरच असतात जीवनात रंग, डोळ्यात दिसतात स्वप्न आणि कळतो प्रकाशाचा अर्थ. मात्र कित्येकांच्या नशिबी केवळ डोळ्यापुढे दाटून राहिलेला असतो तो काळा कुट्ट अंधार. हा अंधारही छेदता येतो आणि अशा अंधांच्या आयुष्यातही स्वप्नांची एक ज्योत पेटवता येऊ शकते. याचं स्वप्न उघड्या डोळ्यांनी गडहिंग्लज तालुक्यातल्या अत्याळ या छोट्याशा गावातील लक्ष्मी मंडपात बसून ग्रामस्थांनी पाहिलं आणि सुरू झाली समाजाच्या सर्वोत्तम दातृत्वाची एक चळवळ, मरणोत्तर नेत्रदान चळवळ. अत्याळमध्ये ज्येष्ठ विचारवंत स्वर्गीय गोविंद पानसरे यांच्या हस्ते याचं बीज रोवलं गेलं आणि बघता बघता याची वेल आजूबाजूच्या अनेक खेड्यापाड्यांवर पसरत चालली. मी नव्हे तर आम्ही असा घोषा घेऊन कार्यकर्त्यांनी त्याला शिस्तही लावली. कुणालाही कुठले पद नाही, व्यासपीठावर प्रमुख मान्यवरांशिवाय कुणाला बसायला खुर्ची नाही, अर्थकारणाचं झंझटच नको म्हणून बँक बॅलन्स ठेवणं नाही. फक्त सर्वांनी एकत्र यायचं, गरजेपुरते गोळा करायचे आणि कार्यक्रम संपला की सर्वांनीच खुर्च्या उचलून एकमेकांना सहकार्य करायचं. इतक्या सहजपणे ही चळवळ रुजत आणि वाढत गेली. या निमित्तानं चळवळीच्या वर्धापन दिनाचा एक नवा पायंडा पडला. दरवर्षी एक एक गाव चळवळीचं शिलेदार झालं आणि बघता बघता नेत्रदात्यांचं शतक पूर्ण होऊन चळवळही एक तपाची झाली. या काळात या चळवळीला अनेक विचारवंतांनी त्यांच्या प्रेरणादायी विचारांनी सिंचलं, तर अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांच्या नेत्रदीपक कार्यातून आदर्शाचा वस्तुपाठ दिला. यामध्ये ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर सुनील कुमार लवटे, ज्येष्ठ विचारवंत इंद्रजित देशमुख, माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे डॉक्टर हमीद दाभोळकर, अंधांच्या उच्च शिक्षणासाठी झटणाऱ्या मीराताई बडवे, अंध उद्योजक भावेश भाटिया, आदर्श सरपंच Bhaskarrao Pere Patil, Braille man of India Swagat Thorat, अंध I R S अधिकारी पूजा कदम, ज्येष्ठ पत्रकार अनंत दीक्षित, ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार, जिल्हा शल्य चिकित्सक doctor L S Patil, police उपअधीक्षक अशोक भरते, गटविकास अधिकारी चंचल पाटील आणि आता आदर्श गाव योजनेचे कार्याध्यक्ष पोपटराव पवार अशा विभूतींचा समावेश आहे. या सर्वांची प्रेरणा आणि कार्यकर्त्यांच्या तळमळीतून दिव्यानं दिवा पेटावा तशी गावाला गावं जोडत गेली आणि गावागावात घराला घरं.
यातून अत्याळमध्ये पस्तीस, बेळगुंदीमध्ये तेरा, ऐनापूरमध्ये तेरा, कौलगेमध्ये सात, भडगावमध्ये सहा, गडहिंग्लज शहरात सहा, करंबळीमध्ये पाच, नूल इथं तीन, सरोळी इथं तीन, उत्तूर इथं दोन, शिप्पूर तर्फ आजरा इथं दोन, बामणे, लिंगनूर कसबा नूल, मडिलगे, हिरलगे, शेंडूर, इंचनाळ, उंबरवाडी, गिजवणे, कडगाव, आजरा, हंदेवाडी, हरळी बुद्रुक या गावात प्रत्येकी एक असे एकूण एकशे आठ जणांचे मरणोत्तर नेत्रदान झाले. यासाठी अंकुर आय हॉस्पिटलच्या डॉक्टर सदानंद पाटणे आणि त्यांची कन्या डॉक्टर अस्मिता चौहान पाटणे यांनी मोलाची भूमिका निभावली. शासनाकडून अंकुर आय हॉस्पिटलमध्ये प्रथम I donation सेंटरला मंजुरी मिळाली. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये I bank मंजूर झाली. यातून ही चळवळ तर रुजलीच आणि ज्यांना शक्य आहे त्यांच्यावर नेत्र प्रत्यारोपणही सुरू झालं. मात्र नंतर कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं की परिसरात काही अंध असेही आहेत की त्यांना कधीच कशानही दृष्टी देता येणार नाही. मग त्यांना काय देता येईल याचा शोध सुरू झाला. गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड या तीनही तालुक्यातील अशा अंधांचा आधी सर्वे झाला. यासाठी पंचायत समितीच्या आरोग्य विभागाचं मोलाचं सहकार्य लाभलं. त्यानंतर तीनही तालुक्यात त्यांची स्वयंसिद्धता कार्यशाळा झाली. ब्रेल मॅन ऑफ इंडिया स्वागत थोरात आणि स्वरूपा देशपांडे यांनी त्यांना आश्वासक हात दिला, जो पकडून घरातले अंध रस्त्यावर फिरू लागले. मग त्यांच्या हाताला काम देण्याचा विचार पुढे आला आणि त्यातून जन्म झाला तो दीपस्तंभ या राज्यातल्या पहिल्या अंध स्वयंसहाय्यता समूह अर्थात बचत गटाचा. आणि त्यातूनच उभं राहिलं अंधांचं रोजगार केंद्र. यासाठी पंचायत समितीचे तत्कालीन गटविकास अधिकारी शरद मगर आणि प्रशासन अंधांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं. आठ दिवसाच्या निवासी प्रशिक्षण शिबिरानंतर आता इथले अंध सफाईदारपणे एलईडी बल्ब, लाइटिंगच्या माळा, कापडी पिशव्या अशा वस्तू बनवत आहेत. तालुक्यातील सुजाण जनताही त्यांच्या उत्पादनांना प्रतिसाद देऊन त्यांना प्रोत्साहन देतीये. गावोगावच्या काही कार्यकर्त्यांच्या समर्पणातून विस्तारत जाणारा, अनेक अंधाऱ्या आयुष्यात प्रकाश पेरणारा, अंधांनाही माणूस मानून त्यांना समाजाच्या प्रवाहात आणणारा हा दिव्य संकल्प आता अधिक दृढ करूया. केवळ कार्यकर्त्यांच्या खांद्यावर असणारी ही धुरा आपणही प्रत्येकाने जमेल तशी आपल्या खांद्यावर वाहूया आणि या समाजाला दृष्टी देण्याच्या संकल्पाचाच आपणही एक भाग होऊया. धन्यवाद.